आपण उखाणा घेणार आहोत, त्यानंतर या खेळामध्ये सहभागी होणार आहोत. उखाणा, उखाणा, उखाणा घ्यायचा. ताईपासून सुरुवात करते. ताई बघा किती छान उखाणा घेणार आता. हा.
माझं नाव कृष्णा देवरे.
हा, घ्या ना.
होती तुळस, तिला वाहते पाणी.
हा. बर.
आधी होती आई बाबांची राणी, आता झाली योगेश रावांची राणी.
बघा बघा, किती सुंदर उखाणा घेतला की काय नाव सरांचं म्हटलं? योगेश. अंगणात होती तुळस आणि योगेश ना? हा, अंगणात होती तुळस आणि मला स्वयंपाक करायचा लय मोठा आळस म्हणे. लय आळशी बाई. हा. ताई.
माझं नाव आशा माळी, गाव महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुरेश रावांचं नाव घेते तुमच्या मांजरा.
बघा किती सुंदर. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते म्हणे वाकून आणि सुरेश रावाचं नाव घेते म्हणे त्यांना लय झाकून. हे कर बाबा, कसं झालं? दादा?
नमस्कार, मी योगिता शिंदे.
हा ताई, योगिता ताई, बोला.
राजहंस पाखरू गुंज गुंज डोळे.
नाही गं.
राजहंस पाखरू गुंज गुंज डोळे.
बर.
गणेशरावांचं नाव माझ्या हृदयात खेळ.
बर, बर, बर. अजून एखादं उखाणा? हा ताई, ताईने माझ्या कानात सांगितलं, तो उखाणा मी घेतोय आता. ताईने खूप सुंदर असं उखाणा होता. उखाणा असा आहे, देवळीत देवळी म्हणे, देवळीत देवळी, देवळीत होतं उलथानं. उलथानं माहिती तुम्हाला उलथानं? हा. देवळीत देवळी, देवळीत होतं उलथानं आणि गणेशराव भैतानं मी सैतानं म्हणे. हा.
नेहा गवळी.
हा.
मी अकलूजकर.
बर.
कॉमेडी घेऊ का सिरियस?
कॉमेडी घ्या, सिरियस घ्या.
केळीचं पान टरटर फाटतंय, केळीचं पान टरटर फाटतंय, भैरवरावांचं नाव घ्यायला मला कसं तरीच वाटतंय.
वा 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 वा, छान छान छान, जबरदस्त.
माझं नाव आशा ठाकूर. सोन्याची समई रेशमाच्या वाती, राजू माझे पती, मी झाली सौभाग्यवती आणि मी आज नाव घेते माझी मुलीची मोठी महान कीर्ती.
वा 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 वा. एक मागच्या कार्यक्रमाला असंच झालं होतं. हा का? माझ्या शेजारी भांडण केल्यासारखे लांब लांब चालले. या दोन सुद्धा लक्षात आहे, म्हणजे फार विलक्षण मला आवडला तो उखाणा आहे. म्हणे बाई, चमचम पडलं म्हणे चांदणं, चमचम पडलं म्हणे चांदणं, चंद्र कसा दिसतो म्हणे साजरा, रामचा गणेश रावले हागरा म्हणे. असं ऐकून घ्यायचे का? तर असं त्या दोघांनी घेतलं होतं. बरं, इकडे आपण प्रत्येकाने उखाणा घ्यायचा एक छोटासा. नाही जमणार? नाही. तर उखाणा हा आवडीचा असतो. हा, इकडे. हा, काय करतो?
रावांचं नाव घेते, प्रियाताईच्या ब्युटी पार्लरच्या ओपनिंगच्या
वा, खूप छान. नाही, बरं, thank you so much, धन्यवाद. खूप छान इथे आपले उखाणे ऐकायला मिळाले, धन्यवाद. एक छोटासा गेम आपल्याला खेळायचा आहे. बघा, बिस्किट खाल्लेत कधी? बिस्किट खाल्लेत ताई? बिस्किट खाल्लेत ना? हा, तर आता आपल्याला बिस्किट थोडीशी वेगळ्या पद्धतीने खायचे. हा, तुम्ही चार घ्या, यांना चार द्या, पाच घेऊ नका, तुम्हाला भूक लागेल दिसते. हा, त्यांना द्या चार, त्यांना द्या चार.
सांगतो, सांगतो. पाच जुन्या मागे बाई जात असतो. बर, बाकी झालं. हा, आता काय करायचं आपल्याला? हे बिस्किट खायचंय. हिला घ्या बाजूला थोडंसं, पिल्लूला बिस्किट खाऊ घाला. हा, त्यामुळे तुला बिस्किट खाऊ घाला. तर आता बिस्किट आपल्याला खायचे, परंतु कसे खायचे म्हणजे थोडीशी वेगळ्या पद्धतीने खायचे. बिस्किट इथे ठेवायचं कपाळावर. बिस्किट कपाळावर ठेवायचं, न हात लावता ते तोंडात आलं पाहिजे. जमतंय, जमतंय, लई मजा येणार. हो, तर मेकअपमुळे बिस्किटाला टेस्ट येते. हा हा, छान लागतंय. नाही नाही, एवढं काही असत नाही. एवढं कुठं मेकअप केला तुम्ही? बिगर मेकअपचे छान दिसतंय. हा, तर इथे बिस्किट ठेवा कपाळावर. वरती बघा, वरती वरती. Very good, very good. हा, आणि ज्याचं बिस्किट म्हणजे बरोबर जास्त बिस्किट गणेश भाऊ त्यांना आयफोन 13 आहे. 13 आहे, 14, हा 14. मग तुम्ही जर चोरी करून घ्या कसा घ्या, पण त्यांच्याकडे आहे. बरं, हात ठेवा, ठेवा, बिस्किट ठेवा, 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 ठेवा. Very good, very good. आता काय करायचंय, एक मिनिट ऐकून घ्या. हात लावायचा नाही, चेहरा हलवायचा आहे, तोंडापर्यंत जाऊ द्यायचं आणि ते खायचं आहे. हा, सांभाळून, नाक बाजूला आहे, शेंबूड लागला तर खरड लागेल, मग तुम्ही तुमचं करून घ्या. हा, हात हात खाली, हात खाली दिसलं पाहिजे. व्हेरी गुड, पहिला चान्स गेला तुमचा. व्हेरी गुड, वा किती छान करतायत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, नाही व्हेरी गुड. हिंमत हरायची नाही आपल्याला. काय माय, पहिला चान्स गेलाय. ते खाली टाका, हा ते खाली ठेवा. व्हेरी गुड. नाही, हात नाही, हात नाही, जाने दो, जाने दो.
जे बाहेर काढायचे, जे बाहेर काढ.
व्हेरी गुड. थोडासा हिलाव, तोंड हलव, थोडासा हिलाव. Very good, very good. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. Very good, very good. एक तुमचं एक बिस्किट बाद झालेलं आहे, खाली टाका ते. हा, ते खाली टाका, बाजूला टाका. पाच टाकलं ते. हा, काय एक गेले त्यांचं. हा, तुमचे. हा, व्हेरी गुड. स्टार्ट. हा, सगळे खायचे. पाच घेतले तुम्ही, खा पटकन. Very good. बघा ताई किती छान करते. थोडंसं अजून अंग जर हलवलं तर अंगात येईल तुमच्या. धन्यवाद, thank you so much. आणि हा, आणि त्याच.